Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माय किचनमध्ये स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज बनवणार आहोत, हे बघा, भजी बनवणार आहोत. तेव्हा भजीसाठी काय काय लागणार आहे, हे चार पाच कांदे कापून घेतलेले आहेत मी, बारीक एकदम मस्त उभे कांदे कापलेत. आपण आता याच्यामध्ये हे बेसन पीठ आहे, बेसन पीठ घालूया सर्वात पहिले. नंतर मीठ घालायचं आहे आपल्याला थोडंसं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हा ओवा आहे, थोडंसं ओवा घालायचा आहे. हळद घालते थोडीशी. आणि हे बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि मिरची आहे उभी कापलेली. आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता. खूप छान होतात भजी, एकदम छान होतात, मस्त अगदी हॉटेलसारखे होतात. बघा, हे सगळं मिक्स करून घेते मी. मी याला हातानेच मिक्स करते, हाताने खूप छान प्रकारे मिक्स होते. पाणी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त कांदा भजी, याच्यामध्ये खूप सारा कांदा घातलाय मी. कांद्याने छान चव येते बघा भज्याला मस्त. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, छान प्रकारे मस्त मिक्स झालेलं आहे. आता हे आपण याला आता थोडंसं पाच दहा मिनटं झाकून ठेवूया आणि झाकून ठेवल्याच्या नंतर आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. खूप छान लागतात. तुम्हाला जर माझे नवीन नवीन व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये कळवा की कशी झाली बाबा भजी म्हणून. हे बघा, पाच दहा मिनटं पीठ भिजायला घातलं होतं मी. हे कटाच्या आमटीसाठी भिज काढलेला मसाला आहे. इथे पुरण गूळ टाकून थोडंसं भाजून घेतलं तुपामध्ये. आता मिक्सरमधून काढते आणि आता तुम्हाला दाखवते. तेल घालते तोपर्यंत कढाईमध्ये भजी तळून दाखवते. हे बघा, मस्त तेल गरम झाले. आता आपण भजी तळून घेऊया. छान मस्त कुरकुरीत भजी होतात छानपैकी एकदम, खायला पण खूप सुंदर लागतात ही कांदा भजी. याच्यात मी खूप सारा कांदा घातलेला आहे. हे बघा, मस्त फ्राय करून घेऊ आपण आता याला. आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये पण सांगा की कशी झाली रेसिपी.
बघा मस्त फ्राय होत आहेत आता. बघा मस्त छान तळले गेलेत भजी. आता तुम्हाला दाखवते. हे बघा कशी आहेत भजी, कमेंटमध्ये कळवा. Thank you.